हत्तरगी टोल नाक्यावर तणाव, पोलिसांचा शेतकऱ्यांवर लाठीचार्ज. बेळगाव जिल्ह्यातील हत्तरगी टोल नाक्यावर ऊस उत्पादकांनी आपला निषेध तीव्र केला आहे. पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्ग रोखून निदर्शने केली. निदर्शने वाढत असताना पोलिसांनी शेतकऱ्यांवर लाठीचार्ज केला. पोलीस लाठीचार्ज करत असल्याने शेतकऱ्यांच्या संयमाचा अंत झाला. शेतकऱ्यांनी पोलिसांच्या वाहनांवर आणि त्यांना मिळणाऱ्या प्रत्येक वाहनावर दगडफेक केली. त्यामुळे अनेक वाहनांचे नुकसान झाले आहे. अनेक वाहनांच्या खिडक्या फुटल्या आहेत आणि घटनास्थळी परिस्थिती तणावपूर्ण आहे. काही पत्रकार सुद्धा जखमी झाले आहेत.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.